आज वरुड शहरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक परिसरामध्ये फटाके फोडून आनंद व्यक्त करण्यात आला. मोदी सरकारने जातीनिहाय जनगणना जाहीर केल्याचे आनंद व्यक्त करत भारतीय जनता पार्टीच्या सदस्य व पदाधिकाऱ्यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक परिसरामध्ये पेढे वाटप करीत फटाके फोडून आनंद व्यक्त करण्यात आलेला आहे. यावेळी भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष अमोल देशमुख यांनी आपले मनोगत व्यक्त केले आहे.
सर्वप्रथम आज सगळीकडे हर्ष उल्हासाचं वातावरण आहे. 140 कोटी जनतेच्या हिताचा निर्णय 30 मे 2025 रोजी माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये कॅबिनेटने घेतलेला आहे आणि त्यामुळे आता सगळीकडे चहूबाजूंनी आणि चारी दिशांनी एक आनंदाचं वातावरण पसरलेलं आहे. आणि त्या आनंदाचं कारण एक आहे की आता वंचित, अतिवंचित, पीडित, अतिपीडित, सामान्य, अतिसामान्य आणि उच्चांकांमधले देखील अशक्त राहिलेला वर्ग यापर्यंत आता विकासाचं पाणी पोचणार आहे. आणि विकासाचं पाणी पोचल्यानंतर खऱ्या अर्थाने भारत सशक्त करण्याचं जे काम सुरू झालेलं आहे मागच्या काही वर्षांपासून, त्याला गती मिळणार आहे. कारण एक आहे की 30 मे रोजी एक क्रांतिकारक निर्णय झालेला आहे, तो म्हणजे जातीय जनगणनेचा निर्णय झालेला आहे. मित्रांनो, माननीय मोदीजींनी हा निर्णय तब्बल त्यांच्या वाट्याला ही संधी आलेली आहे 90 ते 95 वर्षानंतर. कारण शेवटची जातीय जनगणना जी झाली होती भारतामध्ये तेव्हा आपला देश स्वतंत्र झालेला नव्हता. 1931ला जातीय जनगणना झाली होती आणि ती होणं गरजेची होती. परंतु हे जे काँग्रेस विकासाचं ढोंग करत होतं मागच्या काही वर्षांपासून, त्यांचं पितळ उघडं पडत आलेलं आहे वेळोवेळी. त्यांनी जातीय जनगणना झाली पाहिजे असं उवाचं पोह तर केला, परंतु 50 ते 55 वर्ष त्यांच्या हातात सत्ता असल्यानंतरही त्यांनी कधीही जातीय जनगणना होऊ दिली नाही. तर ही जातीय जनगणना होणं गरजेची होती. म्हणून कदाचित मनमोहन सिंगांनी 2010ला एक छोटासा प्रयत्न केला, परंतु तरी देखील काँग्रेसने त्यावर एकमत दिलं नाही आणि जातीय जनगणना होऊ दिली नाही. परंतु मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आणि मोदीजींनी कॅबिनेट घेतल्यानंतर हा निर्णय झालेला आहे की जातीय जनगणना झाली पाहिजे. आता त्याचा उपयोग काय आहे? तर मित्रांनो, आपण सगळी शेतकऱ्यांची पोरं आहोत म्हणून त्या भाषेत मी सांगायचा प्रयत्न करेल की जातीय जनगणना म्हणजे काय. तर आता यामुळे सगळ्या जातींचा एक लेखाजोखा हा आपल्या देशासमोर येणार आहे. म्हणजे प्रत्येक जातीची जी आकडेवारी आहे ती समोर येईल. उदाहरणार्थ जर सांगायचं झालं, प्रभाकर दादा, उदाहरणार्थ जर सांगायचं झालं तर एखादा जेव्हा शेतकरी आपली कपाशीची रोपटे लावतो एखाद्या ठिबकच्या नळीवर आणि ती जर 100 फुटाची जर नळी असली आणि जर ठिबकमधून एका छिद्रामधून जर एका घंट्याला 4 लिटर पाणी निघत असेल आणि ह्या अनुषंगाने जर तो पीक घेत असेल आणि फक्त बांधारावर झोपून राहत असेल तर मित्रांनो, बरीचशी त्या 200 झाडांपैकी 100 झाडांपैकी काही झाडं मरून जातात. याचं कारण असं असतं की त्या 100 छिद्रांमध्ये 8 ते 10 छिद्र अशी असतात की दिसतात तर आपल्याला ती डोळ्याने उघडी, परंतु त्यातून पाणी येत नाही आणि पाणी न आल्यामुळे त्या रोपटांना पाणी मिळत नाही आणि रोपटं सशक्त होऊन त्याला फलधारणा होत नाही. तर हेच काम माननीय मोदीजींच्या नेतृत्वात झालेलं आहे की बरोबर भारतीय संविधानानुसार प्रत्येकाला न्याय देण्याचं काम बाबासाहेबांनी केलेलं आहे. परंतु काल परत काय झालेलं आहे की पोट जातींमध्ये बऱ्याचशा जातींमध्ये असं अंतर राहून गेलेलं आहे की तो पिछडा वर्ग अतिपिछडा होत गेलेला आहे आणि काही सशक्त वर्गांमधला जो काही वर्ग असेल तो अतिसशक्त अशक्त होत गेलेला आहे. पण ह्या जनगणनेमुळे एक स्पेसिफिक लक्षात येईल आपल्याला की या एका कॅटेगरीमधल्या आणखीन काही सब कॅटेगरी आहेत का की जिथं विकास पोचू शकत नाही आहे, जिथं मूलभूत गरजा जाऊ शकत नाही आहे. पण हा लेखाजोखा जेव्हा डोळ्यासमोर येईल तेव्हा आपला केंद्रीय मंडळ निर्णय घेईल आणि तिथपर्यंत विकासाची गंगा वाहण्याचा प्रयत्न करेल, जेणेकरून 140 कोटी जनतेमध्ये विकासाची ताकद कशी होईल हा प्रयत्न मोदीजींनी या माध्यमातून केलेला आहे. जेणेकरून एखादं झाड रोपे जसं अशक्त राहू नये तसं 140 कोटी जनतेमधला कुठलाही वर्ग अशक्त राहू नये यासाठी हा घेतलेला निर्णय आहे. आणि म्हणून जातीय जनगणना घेणं गरजेचा होता, जो 100 वर्षानंतर मोदीजींनी घेतलेला आहे. जो 50-55 वर्षात काँग्रेस फक्त उहाचा पोह करत होता, परंतु त्यावर कार्यमग्न आणि कार्यतत्परता दाखवत नव्हता. त्यामुळे त्यांचं पितळ उघड पडलेलं आहे आणि म्हणून 140 कोटी जनता आज मोदीजींच्या बाजूने आहे, कारण त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे. आणि म्हणून आदरणीय मधू काका, प्रभाकर दादा, आमचे नगराध्यक्ष आणि सगळे भरत आप्पा आणि सगळे मान्यवर लोक इथं जमलेले आहेत जल्लोष करण्यासाठी. माननीय मोदीजींच्या कटआउटला आम्ही पेढा भरवलेला आहे, फडणवीस साहेबांच्या कटआउटला पेढा भरवलेला आहे आणि हा जल्लोष साजरा केलेला आहे, फटाके फोडलेले आहे. कारण आता 140 कोटी जनतेपर्यंत विकासाची गंगा पोहोचणार आहे, कारण जातीय जनगणना होणार आहे. तर याचं आम्ही सर्वानुमते सगळे स्वागत करतो. आमचे पवन भाऊ आहे, पुंडलिक दादा आहे, भागवत दादा आहे आणि सगळे तोलामोलाचे कार्यकर्ते इथे उपस्थित आहेत. संतोष दादा, पालवे साहेब, नरेश भाऊ या सगळ्यांच्या उपस्थित आम्ही हा जल्लोष केलेला आहे, पेढे भरवलेले आहे आणि जातीय जनगणनेला सगळ्यानुमते अनुमोदन दिलेलं आहे आणि मोदी सरकारच्या निर्णयाचं आम्ही एकमताने स्वागत करतो, स्वागत करतो, स्वागत करतो.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे आणि त्याचं नेतृत्व, भक्कम नेतृत्व माननीय नरेंद्र मोदीजी करत आहे. आणि त्यांनी जो परवा जो निर्णय केंद्र सरकारने घेतला, मोदीजींनी घेतला किंवा सर्व जनगणना होणं झाली पाहिजे आणि करणार आहे याचा निर्णय जो घेतला त्याच्याबद्दल आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आनंद व्यक्त करत आहे आणि आम्ही समाधानी आहे.
तुम्ही पहिले उभे राहा बाबा. तुम्ही असे बी आहेत ना आमच्यात.
आणि हा निर्णय घेतलेला असल्यामुळे आम्ही मोदीजींचं कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि त्यांचं स्वागत करतो. भारतीय जनता
जनता पार्टीचा.
बघा.